नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. उमरगा या ठिकाणी काव्यगण समूहाचे दीपोत्सव कवी संमेलन राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे संस्थापक अध्यक्ष विकास राठोड, उपाध्यक्ष प्रमोद उबाळे, सचिव वृंदा गंभीर यांनी या कार्यक्रमाला यशस्वी केले. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर संजय राठोड, शुभदा पोद्दार, भूमिपुत्र वाघ, दिलीप पवार इत्यादींच्या हस्ते पुष्पगुच्छ, सन्मानचिन्ह देऊन 50 कवींना सन्मानित करण्यात आले. ब्रेकनंतर पुन्हा एकदा आमच्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. जिंतूर शहरातील प्रत्येक वार्डमधील नावे फिरवण्यात आली आहे. जो व्यक्ती ज्या वार्डामध्ये राहतो त्यांचे घर पण तिथेच आहे. अशा व्यक्तींचे नावे स्वतःच्या हितासाठी नवे वार्ड बदलून इत्यादी जणांनी आपल्याकडे वळवून घेतले आहे. यात जनतेचे हेरसांड होत आहे. यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा पवार पक्षाचे जिंतूर तालुका अध्यक्ष लक्ष्मण बुधवंत, बाळू भांबळे, हाकीम लाला, अहमद बागवान, सुलेमान सिद्दीकी इत्यादी बरेच कार्यकर्त्यांनी आज 16 ऑक्टोंबर रोजी जिंतूर नगर परिषद व तहसील कार्यालय यांना निवेदन देण्यात आले. पाहूया आपण ही रिपोर्ट.